सर्वात प्रथम मी माझ्या भैरवी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रमेश बापू कोंडे आणि Vasant Hankare सरांचे खूप खूप आभार मानते की मी ना एक बिझी शेड्यूल डॉक्टर आहे आणि खरंच प्रॅक्टिस करत असताना माझा दिवसाचा सकाळचा फोन 6:30ला वाजतो म्हणजे वाजतो आणि रात्रभर पण तो चालूच असतो. आयुष्यातले खूप वर्षात मी कधी 2 तास पण सुखाची झोप घेतली नाहीये. पण खरं सांगते, आज इथं मी हे ऐकलं ना त्यावेळेस खूप मनापासून दुःख झालं की आपण खूप बिझी आहोत, आपण खूप प्रतिष्ठित आहोत, आपण खूप मोठे आहोत, आपण कोणासाठी खूप आयडियल आहोत, पण मी माझ्या आई वडिलांसाठी आणि माझ्या मुलीसाठी कधीच वेळ देऊ शकली नाही. आणि खरंच परमेश्वराकडे मनापासून प्रार्थना करते की हे परमेश्वरा, तू मला माझ्या करिअरमध्ये, माझ्या बाकीच्या आयुष्यामध्ये थोड्या काही गोष्टी कमी दिल्या तरी चालेल, पण मी माझ्या आई वडिलांची आणि मुलीची खरं खरं मनापासून माफी मागते की माझी मुलगी एकटी आहे. पण खरं सांगते, जेवढं प्रेम माझ्या आई वडिलांनी माझ्यासाठी केलं आणि दिलं तेवढंच प्रेम तिने मला दिलं. मी तिची आई नाहीये, ती माझी आई आहे. आणि इथं जमलेल्या सगळ्या मुलींना आणि मुलांना पण सांगते, जागे व्हा, कोणीच कोणाचं नसतं. स्वतःच्या पायावर उभे राहा आणि स्वतः कमवा. स्वतःच्या कष्टाचा आणि चांगल्या मार्गाने मिळवलेला एक एक रुपया तुमच्या मेहनतीचा तोच तुम्हाला पुढे नेणार आहे. फुकटचं काहीच नको. जे कष्टाने कमवलंय आणि जे मानाने मिळवलंय त्याची किंमत पोते भरून मिळाल्यापेक्षा पण कशापेक्षा मोठी नाहीये. आणि जी शिक्षा शिवाजी महाराजांनी ज्या लोक कोणी मुलींच्या बाबतीत वाईट वागतील त्यांच्या बरोबर केली होती ना, ती शिक्षा आजच्या समाजामध्ये सुद्धा केली पाहिजे. तेव्हा प्रत्येक मुली, प्रत्येक महिला सुरक्षित राहील. आणि आज आम्ही फक्त आमच्या आई वडिलांना 3 मुली होतो, पण माझ्या बापाने कधी म्हणला नाही का मला मुलगा पाहिजे. आजही लोकांना वाटतं अरे मुलगा पाहिजे पाहिजे, मुलगा असावा ह्याच्यात वाईट नाही, पण तो दुसरीच्या मुलीकडे वाईट ह्याने बघणारा नसावा. आणि आज एका मुलीची आई आहे म्हणून जीव तोडून सांगते की सगळ्या मुलींचं रक्षण होईल असं शिवमय स्वराज्य पुन्हा पुन्हा बनावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. थांब बस.